नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे जे म्हणजे ई रिक्षासाठी नियम व अटी आपल्याला कोणकोणत्या लागणार आहेत तेच आज आपण बघणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण पहा आणि ज्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच बातम्या या चॅनलवर येत राहील. तर चला आपण नियम व अटी तुम्हाला मी सांगतो कोणकोणत्या लागणार आहे. तर सर्वात पहिली नियम व अट आहे, अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. म्हणजे जो पण अर्ज करत असेल दिव्यांग तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा. दुसरं म्हणजे तो अर्जदार 40% दिव्यांग असावा. 40% दिव्यांग तो ऑनलाईन फॉर्म भरू शकते. तिसरा आहे दिव्यांगत्व म्हणजे त्यांच्याकडे UDID card असणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला मी पहिलेपासून पण सांगत आलो आहे की UDID card हे खूप गरजेचं आहे. कोणची पण जागा वगैरे निघाली, कोणचा पण फॉर्म भरायचा असला, कोणचा पण योजना तुम्हाला घ्यायची असेल तर UDID card हे खूप जरुरी. अर्जदार हा 18 ते 60 वयापर्यंत असावा. म्हणजे जो पण अर्जदार करत असेल तो 18 वर्ष पूर्ण असावा आणि 60 वर्षाच्या आत असावा, त्यालाच हा अर्ज करता येतो. वयाची पण यामध्ये अट आहे 18 ते 60 वर्ष. त्यानंतर आहे मित्रांनो, जो मतिमंद असतो तो मतिमंद अर्ज भरू शकतो, पण तो त्याला सोबती म्हणून वडिलाला ठेवू शकतो किंवा भावाला किंवा आणखी कोणाला, कारण की त्याचा ई रिक्षा चालवणार म्हणून त्याचे वडील किंवा भाऊ राहू शकतात. ही पण एक यामध्ये खूप मोठी अट आहे की जो मतिमंद व्यक्ती असेल त्यामध्ये पण हे आपल्याला फॉर्म भरण्यासाठी खूप मोठी संधी दिलेली आहे. तर त्यांनी भरायचं असेल, मतिमंद असेल त्या व्यक्तींनी फॉर्म भरू शकता, नाहीतर मतिमंद असेल तर कोणी नाही भरत. तर सर्व दिव्यांगांनी फॉर्म भरून घ्यावा. आणि त्यानंतर आहे मित्रांनो की कोणता पण दिव्यांग असो, जो जास्त दिव्यांग असेल त्याला सर्वात पहिले रिक्षा दिली जाईल. जो 100% असेल त्याला पहिलं प्राधान्य दिले जाईल, जो 90 असेल त्याला दुसरं नंबरचं आणि जो 50-60 असेल त्याला तिसरं किंवा चौथ्या नंबरचं प्राधान्य दिले जाईल. त्यांनी या नोटीसमध्ये स्पष्टपणे उल्लेखपणे सांगितलं आहे की जो 100% दिव्यांग असेल आम्ही त्याला पहिले प्राधान्य देऊया. त्यानंतर आहे मित्रांनो, अतितीव्र दिव्यांगत्व असणाऱ्या दिव्यांग व्यक्तींना वाहन चालवण्यास परवाना नाकारला असल्यास अशा परिस्थितीत देखील परवानाधारक असलेल्या अतितीव्र दिव्यांग व्यक्तीसोबत सोबतच्या जोडलेल्या, म्हणजे आता तुम्ही बघू शकता यामध्ये काय सांगितलं आहे, जो पण दिव्यांग व्यक्ती असेल त्याच्याकडे वाहन परवाना नसेल पण त्याच्या सोबतीला जो असेल वडील, भाऊ किंवा कोणी पण त्याच्याकडे वाहन परवाना असेल तर त्याला पण हा फॉर्म भरता येतो. तर ज्यांनी आतापर्यंत वाहन परवाना नव्हता म्हणून फॉर्म भरला नसेल त्यांनी पण फॉर्म लवकरात लवकर भरून घ्यावे. त्यानंतर आहे मित्रांनो, अर्जदार वेळी अर्जदाराने सर्व अटी मान्य असलेल्या तसेच संबंधित वाहकाची योग्य काळजी घेण्यास बंधनपत्रक सादर करणे आवश्यक राहील. म्हणजे यामध्ये असं सांगितलं आहे, जो पण वाहन अर्जदार भरत आहे त्या वाहनाची आम्ही चांगलीपणे काळजी करण, पूर्णपणे काळजी करण, कोणाला देणार नाही, कोणाला विकणार नाही, अशी पूर्णपणे आम्हाला एक हमीपत्र द्या, मग आम्ही तो रिक्षा आम्ही तुम्हाला देणार आहे. त्यानंतर आहे मित्रांनो, जिल्हा लाभार्थ्यांना घोषणा दिव्यांगांच्या संख्येनुसार प्रमाणात केल्या जाईल. म्हणजे तुमच्या जिल्ह्यात किती दिव्यांग आहे, तुमच्या जिल्ह्यात जेवढे दिव्यांग असेल त्यांच्या जिल्ह्यातली टक्केवारी काढून तो आपल्या जिल्ह्याला, म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यात राहत असाल त्यांना ई रिक्षा दिल्या जाईल. त्यांची टक्केवारी काढल्यानुसार मग त्यांना ई रिक्षा दिल्या जाईल. त्यानंतर आहे, अर्जदार हा नोकरीवर नसावा किंवा शासकीय किंवा निमशासकीय नोकरीवर नसावा. जो पण दिव्यांग व्यक्ती राहील तो शासकीय किंवा निमशासकीय नोकरीवर नसावा, त्यांना हा फॉर्म भरता येणार नाही. त्यांनी फॉर्म जर भरला तरी त्यांना याचा लाभ मिळणार नाही, कारण की तो शासकीय नोकरीवर किंवा निमशासकीय नोकरीवर आहे. तर जो पण दिव्यांग सरकारी नोकरी किंवा शासकीय किंवा निमशासकीय नोकरीवर असेल त्यांनी हा फॉर्म अजिबात भरायचा नाही आहे, त्यांना कोणता पण लाभ होणार नाही. त्यानंतर आहे, अर्ज करणारा अर्जदार जर दिव्यांग वित्त विभाग विकास महामंडळाचा कर्जदार असेल आणि थकबाकी असेल तर त्याला पण हा लाभ मिळणार नाही. म्हणजे तुम्ही जर कर्ज काढलं असेल कोणचं पण दिव्यांग वित्त विभागाचं, तर त्यामध्ये तुम्ही कर्ज भरलं नसेल, तुमचं कर्ज इकडे थकबाकी असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यांनी पहिले पण सांगितलं आहे आणि आता पण सांगितलं आहे, तुमच्याकडे कर्ज वगैरे असाल तर पूर्ण चुकून द्यावे, नंतरच हा फॉर्म भरणे, कारण की तुमच्याकडे दिव्यांग वित्त विभागाचं कर्ज असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर आहे मित्रांनो, राज्यातील इतर कोणत्याही योजना अंतर्गत मोफत ई व्हेईकल प्राप्त झालेल्या दिव्यांग अर्जदार सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यास अपात्र ठरणार नाही. म्हणजे ज्या दिव्यांगांनी आतापर्यंत एकदाच लाभ घेतला आहे, ज्यांना ई रिक्षा मिळाला आहे, त्यांनी डबल लाभ घेता येणार नाही. त्यांनी डबल फॉर्म भरू नये, त्यांना लाभ डबल मिळणार पण नाही. तर अशा म्हणजे नियम व अटी आहे. तर तुम्हाला हा नियम व अटी पूर्णपणे समजले असेल मला असा गृहीत धरतो आणि व्हिडिओ खतम करतो. धन्यवाद मित्रांनो.